तर नमस्कार मंडळी, काय म्हणतात, तर आज आम्ही मी असा प्लॅन केलेला की व्लॉग करूया, कसा तरी करूया. आज काय स्क्रिप्ट राईट नाही वगैरे काही नाही आहे, असाच व्लॉग शूट केला आहे. जे दिवस झाले तुम्हाला मी वरचं काहीच दाखवाय नव्हतं, म्हणजे आत्ताचा सीन जो आहे बघा बघा कसला ब्रँड. मी कलर मारला आहे, हा मी मारला आहे, हा पप्पानी मारला आहे, हा सगळा जो ह्यो भिंतीला कलर दिसायला हा सगळा मम्मीनं मारला आहे आणि हा मीनं मारला आहे. हा जरा फेंट दिसत असेल आम्ही, आणि इकडचा बी मारला आहे, हा मम्मीनं मारला आहे, हा सगळा मी मारला आहे, हा मी मारला आहे, हा मम्मीनं मारला आहे, हा मीनं मारला आहे. हां, आणि गाईज देवघर, आणि गाईज देवघर इतकं अप्रतिम माझं मला वाटायला लागले गाईज, एवढं भारी दिसायला लागले बघा, भारी दिसायला का नाही. म्हणजे आज आलो आहे, म्हणजे वरती मी ह्या साईडला येत नाही, मी ह्या साईडला येतो आहे, ह्या साईडमध्ये असतो मी, ह्या साईडला मी कधी येत नाही, ह्या साईडला काहीच नाही ही, कारण की हा सोफा बघू शकता तुम्ही कसा आहे. हे मी न केले गाईज, आडवा सोफा केला आहे, म्हणजे झोपेतनं मी पडत नाही खाली. इथं होता त्यावेळेला मी इकडे खाली पडायचो, पण आता जो इथं सोफा ठेवला आहे ना त्याच्यामुळे मी इथनं इकडं पडत नाही, तिकडं खाली पडता येत नाही. आता आंघोळ करणार आहे आणि आज लय लेट उठलो. किती वाजले? 9:57 झाले. आज लवकर उठलो मी, खरंच म्हटलं तर 11ला उठतोय, पण आज 9ला उठलोय. मी खरं सांगायचं गाईज, मी कधी कितीला उठायचो माहिती आहे? पहिला मी उठायचो 5ला आणि आत्ता मी उठायला लागलो आहे 11ला, कारण मे महिन्याच्या 3 सुट्ट्या पडल्या नाही, 3 महिन्याच्या, त्यामुळं. तर आता आम्ही आला आहे पतंग उडवायला. मला सरस बोलवून आणली, सरस घेऊन आले बोलवून, पतंग उडवायला आम्ही आता.
ते वारा येऊ दे.
चालू झाला ब्लॉग.
तर तिकडे वारा हाय, आमच्या घराला वारा हाय. ए, जाईत ना.
चल कोणते
काय भावा, कशी कशी कशी
वारा.
छकोली.
कशी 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 कशी.
अरे बाबा न्या अडकला ना रे पतंग, आता परत शेफ्टी करावं लागणार.
ए, हळू येते, हळू काढ, सांग, असं काढू नका.
<laughs>
त्याला खुर्ची पाहिजे रे.
निघत नाही अरे आता. आता
ए, थांब, तिकडे टाकल्यावर
तिकडे टाकल्यावर तुझी हाईट तेवढ्यावर आहे.
आणखी इकडे लिहू नको.
मामा हाईट वाला म्हणलं, तुम्ही हाईट वाला आहेस. 5 रुपये द्यायचं म्हणा द्या. अरे वारा आला की तुमचा निघा मध्येच. वायर आहे बे, वायराच्या साईडला घे म्हणजे जातोय बघ. तुम्ही पतंग उडवायला असा व्ह्यू कसला भारी आलाय बघा मला.
कचरा, कागद, दोरा सगळं उचलून घेऊन.
काय
आज शनी लागले आर्या.
तुला देतो थांब की पतंग.
शनीची काल पण शनीची लागली.
काल बी उडा नाही का गेला?
बुवा, संध्या तू काढ पतंग.
तर पतंग उडवणं झालाय, हा प्रॉब्लेम आहे. आणि
तू कशाला सांगितलं त्याला उडवा ना, आम्ही उडवू जाऊ.
ह्याचा पतंग गेला इथं वरती. पतंग उडायचं नाव घेना. पतंग म्हणा लागले ह्याची चुकी आहे, पतंग बी म्हणाले ह्याची चुकी आहे. सर ऊस ऊस ऊस.
अरे अरे मारतो पतंगला भडकालोय.
ऊस.
मारू मारू काय? ताण दे, ताण दे.
आता तुझी आबरू गेली.
आणखी वारे
अभि येतो मासं.
सोड की रे.
ह्याला ऐकू यायचं कमी झाले वाटतंय. गेला पतंग वरती. काय म्हणलेलं आद्याला राग आला की ते फाडणार पतंग.
ते माणूस जागेला खाल्ला.
<laughs>
माणूस जागेला खाल्ला. जुंबारी.
तर आता आम्ही आलो आहे घरात. तर आता आम्ही घरात आलो आहे आणि घराकडं आता आम्ही जाणार आहे दुर्गा मातांचं दर्शन घ्यायला. पूर्ण व्हिडिओ बघा. चला समोर जा. ही आहे पहिली देवी.
ही पहिली आहे देवी. आम्ही आता दुसरी लाईन स्किनची बघायला आलो.
डायरेक्ट लाईस किंग नाही. ही आहे फर्स्ट देवी आणि आता हिचं दर्शन झाले.
हे मारलं.
आता जायला पुढच्या देवीकडे. कुठे गेलं रे ती आर्या?
अरे
वाटलेलंच वाटलेलंच तो असं करामध्ये करणार. घरात काय साखर नाही रे हिजड्या लावड्याच्यानं. घरात काय साखरी नाही इथे.
प्रसाद प्रसाद.
तर आम्ही आला आहे थर्ड देवी.
थर्ड देवी कुठे रे?
तीच रे. गाईस, तर आर्यन बघा हा काय जर आर्या.
डायरेक्ट घ्या चालले.
बक्कासूर, माझा तरी प्रसाद सोड, माझा तरी प्रसाद सोड.
बकासुर.